नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? माझं नाव जयेश आणि तुम्ही पाहताय Naukri Update By Jayesh. तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी म्हणजे ते म्हणजे ठाणे महानगरपालिका भरती 2025 निघालेली आहे. तब्बल ठाणे महानगरपालिकेच्या 1773 जागासाठी एक अशी बंपर अशी भरती आलेली आहे. ते म्हणजे आपण आता त्याची पूर्ण माहिती काय काय आहे, कुठं जागा आहे आणि शैक्षणिक पात्रता काय लागतील हे सर्व आता आपण माहिती पाहणार आहे. त्याआधी ठाणे महानगरपालिका भरती 2025 याची थोडी माहिती आपण पाहून घेऊ. ठाणे महानगरपालिका भरती 2025. The Thane Municipal Corporation is the governing body of the city of Thane in the Indian state of Maharashtra. Thane Municipal Corporation Recruitment 2025. Thane Mahanagarpalika Bharti 2025. ठीक आहे. तर ग्रुप सी आणि ग्रुप डीचे तब्बल 1773 जागेची भरती आहे. ग्रुप सी आणि ग्रुप डीच्या 1773 आहे. ठीक आहे, 1773. त्यानंतर 1773 जागा तब्बल आहे. आता ह्या जागा कोणत्या कोणत्या आहे? गट क आणि गट ड सहाय्यक परवाना निरीक्षकसाठी आहे, लिपिकसाठी आहे, नर्ससाठी आहे आणि इतर पदे आहे. ठीक आहे, लिपिक आणि इतर पदे. आता याच्यासाठी शैक्षणिक पात्रता काय काय लागतील हे आपण पाहून घेऊ. तर 10वी, 12वी, पदवीधर, इंजिनिअरिंग पदवी, 10वी असलेला हा फॉर्म भरू शकते. 12वी पदवीधर, ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे. त्यानंतर इंजिनिअरिंग म्हणजे पदानुसार वेगवेगळे आहे. 10वी असेल तर त्याचे पद वेगळं आहे, 12वी असेल त्याचं पद वेगळं आहे. पदवीधर, इंजिनिअरिंग पदवी, GNM असेल तरी फॉर्म भरू शकतो. GNMसाठी स्पेशल GNM. नोकरीचे ठिकाण जर पाहिलं तर नोकरीचे ठिकाण हे ठाणे आहे. ठाणेमध्ये तुमची लागल्यावर जॉब राहू शकते, राहू शकते म्हणजे राहणारच आहे. अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन स्वरूपात आहे. अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन पद्धतीने आहे, ऑफलाईन चालणार नाही. ऑनलाईनपणे तुम्ही अर्ज करू शकता. आणि नंतर म्हणजे फी जर पाहिली तर 1000 रुपये आहे. ओपनसाठी 1000 रुपये आणि मागासवर्गीयासाठी 900 रुपये. ओपनसाठी 1000 रुपये, मागासवर्गीयासाठी 900 रुपये आहे. तर फी तर विषय असा आहे तर 900 रुपये फी आहे, 1000 रुपये फी आहे. तर आता महाराष्ट्र शासन आहे, भरत राहा पैसे. तर ह्या फीवरून एवढं लक्षात येते की परीक्षा ही TCS मार्फत होणार आहे, हे या फीजवरून लक्षात येते. ठीक आहे, 900 रुपये फीज असणे म्हणजे TCS ही एक्झाम घेणार आहे. त्यानंतर माजी सैनिकसाठी फी नाही आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 2025, 17 सप्टेंबर 2025, 17 सप्टेंबर 2025. आणि परीक्षा जर पाहिली तर परीक्षा ही सध्या डिसाईड केलेली नाही आहे, परीक्षा ही नंतर कळवण्यात येईल. ठीक आहे, परीक्षा ही कधी आहे याचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर नंतर टाकण्यात येईल.
त्यानंतर याची जी मेन जाहिरात आहे, आता जाहिरात म्हणजे पद कोणते कोणते आहे, 10वी पासवर आपण कोणते पद भरू शकतो, 12वी पासवर कोणतं, ते याच्यासाठी तुम्हाला आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करावं लागेल. त्यामध्ये जाहिरात मी टाकून दिलेली आहे, त्यामध्ये तुम्हाला सविस्तर माहितीही मिळून जाईल की 10वी पासवर कोणते पद आहे, 12वी पासवर कोणतं आहे, GNMवर कोणतं आहे, ग्रॅज्युएशन असलं तर कोणतं आहे, इंजिनिअरिंग असलं तर कोणतं आहे. तर हे सर्व माहिती आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. ही जी पूर्ण PDF आहे, जाहिरात आहे, हे आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी टाकून देतो. ठीक आहे.
टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही त्या डिस्क्रिप्शनमधील लिंकवर क्लिक करून आपल्या चॅनल जॉईन करू शकता आणि ही संपूर्ण जाहिरात आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी नोटिफिकेशन येत राहील. तुम्हाला जर यामध्ये कोणती शंका असेल तर तुम्ही ते कमेंटमध्ये विचारू शकता. तुम्हाला जे काही विचारायचं आहे ते तुम्ही कमेंट करा, विचारू शकता. ठीक आहे.